नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत बिबवेवाडीतील सुप्रसिद्ध मामा डोसेवाले यांच्या बिबवेवाडी गावठाणासमोरील स्टॉलवरती. मसाला डोसा, लोणी स्पंज डोसा, कट डोसा, उत्तप्पा, चीज कट डोसा, इडली, मिसळ पाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरमागरम उडीद वडा सांबार फक्त 40 रुपयामध्ये. या ठिकाणी मांगडे यांचं मामा डोसेवाले. या ठिकाणी अभिदादा मांगडे आहेत. दादा, नमस्कार.
नमस्कार दादा.
आपल्याला किती वर्ष आली?
10 वर्ष झाली.
10 वर्ष आले या ठिकाणी तुम्ही करताय. बरं, तुमच्याकडे काय काय मिळतं?
डोसा, इडली, बटाटा वडा.
अजून?
उडीद वडा.
डोसा, इडली, बटाटावडा, उडीद वडा आणि त्यांचे मॅनेजर या ठिकाणी आहेत मामू.
नमस्कार, जयशंकर.
जयशंकर. मामू, काय काय तुम्ही स्पेशल देऊ शकता खायला?
सेटने सांगितले उडीद वडा, बटाटा वडा. आपण ऑर्डर पण घेतो आणि मोठे कार्यक्रम असेल पण.
आणि तुमचा टायमिंग किती वाजताचा आहे?
सकाळी 7ला दुपारी 1पर्यंत.
सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत गरमागरम उडीद वडा सांबार, डोसा, उत्तप्पा, त्याचप्रमाणे उडीद बटाटे वडा छान खाण्यासाठी या ठिकाणी या आणि सकाळी 7 ते 1 बिबवेवाडी गावठाणासमोर मामा डोसेवाले यांच्या गाडीला नक्की व्हिजिट द्या. जय शंकर.
जयशंकर.